नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला SSP म्हणजेच सिंगल सुपर फॉस्फेट याच्यावर माहिती घ्यायची, कधी टाकलं पाहिजे आणि त्याचे फायदे काय हे आपल्याला आज बघायचे. तर उन्हाळ्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजेच SSP कधी टाकले पाहिजे हे महत्त्वाचा मुद्दा आहे आणि कुण्या पिकाला टाकलं पाहिजे आणि त्याचे फायदे काय आहेत हे बघू. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 16% फॉस्फरस असतं आणि काही प्रमाणात सल्फर देखील असतं. त्याच्यामध्ये आपल्याला दुसरा मुद्दा घ्यायचे, त्याच्यामध्ये काय होते, काय फायदे आहेत हे आपल्याला बघायचे. पांढऱ्या मुळ्या वाढतात. पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढल्यानंतर झाडाची एक प्रकारची ग्रोथ होते. त्यानंतर एक झाडाला टवटवपणा आणि त्याच्यामध्ये एक लसलसपणा आणि पानं सगळ्यात जास्त हिरवेपणा असतात, त्यामुळं सल्फरचा एक फायदा होतो. त्यानंतर फुलाची संख्या वाढते, कारण पांढऱ्या मुळा वाढल्या त्यामुळं देखील फुलाची संख्या जास्त वाढू शकते, कारण त्याला अन्नद्रव्ये जास्त प्रमाणात घेता येते, त्याच्यामुळं आपल्याला फुलाची संख्या वाढते. त्यानंतर पिकाची फुटवा होते. पिकाची फुटवा झाल्यानंतर फुलाची संख्या वाढतेच, हे आपल्याला ध्यानात येते. जर आपण जर बघितलो तर दोन आपण पिकं घेऊ या ठिकाणी, एक सोयाबीन आणि एक कापूस. जेवढी फुटवा तेवढी फळाची संख्या आणि फुलाची संख्या वाढते आणि फूल वाढलं म्हणजे फळाची संख्या वाढली आणि आपला उत्पन्नाची संख्या देखील ह्याच्यामध्ये वाढली जाते. हे एक फायदा आहे आपल्याला. त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट टाकल्यानंतर पिकाला किती दिवसात लागू होतो हे आपल्याला बघायचे. तर 20 ते 25 दिवसामध्ये पिकाला लागू होतो, म्हणजे आपली त्यावेळेस एकदम पिकाची ग्रोथ होण्याची शक्यता असते. मग आपल्याला असा मुद्दा म्हणायचं की शेतकऱ्यांना सांगायचा तात्पर्य एवढंच की उन्हाळ्यात टाकावं का, मग आपण पेरताना का टाकू नये? कारण जर आपण पेरते वेळेस जर टाकायचा प्रयत्न केला तर आपल्याला ते लागू होत नाही लवकरात लवकर हे. आणि उन्हाळ्यात टाकायचे तर उन्हाळ्यामध्ये कधी टाकायचे हे आपल्याला या ठिकाणी बघायचे. जर आपल्याला उन्हाळ्यात जर टाकायचं असेल मेच्या एंडिंगला म्हणजे 25 ते 31 तारखेपर्यंत आपल्याला टाकायचे. आणि जर त्याच्या पुढे जायचं असेल तर आपल्याला जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट वावरामध्ये टाकायचे. आता ते टाकते वेळेस आपण एकतर पेरणी यंत्राद्वारे किंवा आपण फेकल्यानंतर त्याचा फायदा होणार नाही. फेकल्यानंतर त्याला बोर्डकास्टिंग असे म्हणतात. जर आपण फेकलो तर आपल्याला फायदा काय होणार नाही, ते हवेवाटं विघटन होईल, जेणेकरून आपली त्याची माती त्याच्यावर पडली पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला फायदा होईल. त्यामुळं आपल्याला पेरणी यंत्राच्या साहाय्याने किंवा मोगडाच्या साहाय्याने आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट त्या ठिकाणी वापरायचे आणि पेरायचे. तुम्हाला त्याचे फायदे देखील सांगितले आणि कधी पेरायचे ते देखील. आणि दुसरे जर पीक असतील मूग, तूर, उडीद, सोयाबीन आणि कापूस, अतिउत्तम लागवड जास्त प्रमाणात देखील त्याची फुलाची फळाची संख्या जास्त प्रमाणात येते. तुमच्या इथे जर रान 4 एकर असेल किंवा 10 एकर असेल तर तुम्ही 2-3 बॅगला म्हणजेच 2-3 एकरला तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट टाकून बघा. 100% तुम्ही पुढल्या वर्षी पूर्ण रानाला सिंगल सुपर फॉस्फेट टाकता. धन्यवाद.